ह्या बट्ट्या अशा कट करायच्या आणि तळून घ्यायच्या आहे. इथे दाल बट्टी करण्यासाठी मी गव्हाचे पीठ घेतलेले आहे, किती लागते तेवढा, आणि त्याच्यामध्ये मीठ टाकून घेत आहे चवीनुसार आणि हळदसुद्धा टाकून घेत आहे. हळद हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. नंतर हळद टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला ना जिरं टाकायचं आहे क्रश करून, असं छान असा फ्लेवर येतो जिऱ्याचा त्याच्यामध्ये. नंतर जिरं टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला रवा टाकायचा आहे. रवा थोडा जाडसर असला तरी चालेल, जसा असेल तस तसा टाकला तरी चालेल. नंतर याच्यामध्ये आपण ओवा टाकून घेत आहे. ओवासुद्धा क्रश करून टाकायचा आहे आणि तेल दोन तीन चम्मचे छान गरम होऊ दिलेलं आहे आणि याच्यात तेलाचं मोहन घालून घेतलेलं आहे. तर तेलाला छान कडकड असं तापू द्यायचं आहे आणि नंतरच पिठामध्ये टाकायचं आहे. तर पिठाला ना छान फिर मिक्स करून घ्यायचं आहे हातानेच आणि असं मुठ्ठं करून बघायचं आहे, ते असं चिपकत असेल तर आपलं पीठ छान मिक्स झालं असं समजून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे मिक्स करण्याची. जेवढा वेळ तुम्ही असं हाताने मिक्स कराल तेवढा वेळ छान असं ते पिठामध्ये सगळं मिक्स होऊन जाईल आणि त्याला टेस्ट ही अप्रतिम येईल. तर आता ना याच्यामध्ये पीठ ना आपण भिजवून घेऊया. तर इथे मी कोमट पाणी घेतलेलं आहे आणि कोमट पाणीच घ्यायला हवं, जेणेकरून पीठ हे छान सेट होणार. आणि त्याच्यामध्ये आपण रवा टाकला ना त्याच्यामुळे रवासुद्धा छान फुलतो गरम पाण्याने. तर इथे मी ना पीठ भिजवून घेते आणि पीठ ना एकदम पातळ किंवा एकदम घट्ट किंवा एकदम सैलसर असं नाही, नॉर्मल मीडियम भिजवून घ्यायचं आहे. असं मी दाबून दाखवलं आहे, एवढं भिजवून घे घ्यायचं आहे. आणि नंतर याच्यावरती ना आपण तेल टाकून याला ना छान पंधरा ते वीस मिनिटे रेस्ट करूया याला, म्हणजे ते छान सेट होणार. झाकू झाकून घ्यायचं आहे हे. आणि नंतर इकडे ना आपण डाळ बघून घेऊया. ही तुरीची डाळ आहे. डाळ शिजताना मी याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकून घेतलेले आहे. मीठ तुम्ही नंतर पण टाकू शकता. तर ह्या डाळीला ना काहीच करायचं नाही, नुसतं असंच शिजवून घ्यायचं आहे. आणि ही अशी डाळ ना बट्टीसोबत खायला एकदम भारी जबरदस्त लागते. तर घट्ट आणि पातळ ही कन्सिस्टन्सी तुम्हाला किती हवी ते तुम्ही करू शकता. थोडी घट्ट असेल तर छानच. आणि याच्यामध्ये पाणी गरम पाणी टाकत आहे.
मला किती घट्ट किती पातळ पाहिजे ते मी करून घेत आहे आणि छान फिरवून घेत आहे याच्याने. तर ही आपली डाळ रेडी झालेली आहे. आणि ह्या डाळीवरती ना आपण जेव्हा बट्टी खाते ना त्याच्या डाळीवरती ना तूप टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून खूप भारी टेस्ट येते. आणि नंतर पीठ आपलं छान सेट झालेलं आहे. तर असं मी पोळीसारखा गोल गोल गोळ गोळा करून घेतलेला आहे आणि सेम प्रोसेस आहे ही पोळीसारखी लाटून घ्यायची आहे. इथे बघा मी ना पोळीसारखं छान हिला लाटत आहे. एकदम पातळ पण नाही लाटायचं आहे आणि एकदम जाड पण नाही, मीडियम ठेवायचं आहे. तर इथे मी बघा असं करून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती ना छान तेल लावून घेते आणि असे लेअर पाडून घेते. त्या लेअरला सुद्धा तेल टाकून घेते जेणेकरून जास्तीत जास्त लेअर येणार. तर दोन्ही साईडने मी असे लेअर काढून घेत आहे आणि परत वरतून लावून घेते. तर इकडे मी असं पिठाला गोल गोल उंडा करत आहे आणि हलक्या हातानेच करून घ्यायचा आहे, एकदम त्याच्यावरती प्रेशर द्यायचा नाही आहे. तर मी अशाच प्रकारचे ना सगळे गोळे करून घेते. तर इथे बघा आपले गोळे हे झालेले आहे आणि नंतर इडली पात्र ठेवते. इडलीच्या पात्रामध्ये ना मी हे गोळे ना छान त्याला स्टीम देऊया आपण. तर मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि याला तेल लावून घेते जेणेकरून ते स्टिकी स्टिकी नाही राहणार. तर तुम्हाला तुम्ही स्टीमरमध्ये सुद्धा ठेवून हे करू शकता किंवा पाण्यामध्ये सुद्धा करू शकता, पण इडलीच्या पात्रामध्ये बेटर राहील. तर मी अशा प्रकारे ना सगळे गोळ्याला तेल लावून घेते आणि सगळं ठेवून घेते. तर याला ना छान आपण स्टीम घेऊन द्यायचं आहे जेणेकरून हे छान कट केलं जाईल. आणि हे जेव्हा हे बघा आपले स्टीम देऊन झालेले आहे आणि याला थंड होऊ द्यायचं आहे आणि नंतरच कट करायचं आहे, ते मी तुम्हाला समोर समोर दाखवेलच. तर इथे आपले हे दालबट्टी रेडी झालेले आहे.